शिवाजी महाराज क्रीडा संकुलामध्ये गाणं आवडत नाही का तुम्हाला?
आरक्षणाचा इतिहास पाहिला तर याच शिवसेनेने व भाजपाने ओबीसी आरक्षणाला विरोध केला होता, आज पाठिंबा देत आहेत, भूमिकेत बदल केला म्हणून अभिनंदन. मात्र ओबीसीशिवाय पुढे जाऊ शकतोय असे समजू नका असा राजकीय पक्षांना इशारा बीडच्या समता मेळाव्यात छगन भुजबळ यांनी दिला. आम्ही मंडल आयोग लागू करण्यासाठी संघर्ष केला, केंद्रीय संस्थांमध्ये आरक्षण मिळवले, शिष्यवृत्त्या सुरू केल्या, शरद पवार साहेबांनी समतेच्या लढाईत आमची पाठराखण केली, मात्र आज सरकार ओबीसीचे हक्क हिरावू पाहत आहे, संविधान बदलण्याची तयारी सुरू आहे, आरक्षण संपवण्याचा कट सुरू आहे, या सर्वांचा ताकदीने मुकाबला करण्यासाठी सर्व ओबीसींनी एकत्र यावे लागेल असेही यावेळी सांगितले. जर ओबीसी एकत्रित आले तर कोणीही हरवू शकणार नाही असा सल्लाही यावेळी त्यांनी दिला. ओबीसींचे प्रश्न समजून घ्या, त्यांना समजून घ्या, त्यांना पक्षात तिकिटाचे वाटप करा, सन्मानाने स्थान द्या, ओबीसी शिवाय आपण पुढे जाऊ शकतो असं समजू नका असा इशाराही छगन भुजबळ यांनी बीडच्या समता मेळाव्यातून दिला. छगन भुजबळ कारागृहातून बाहेर आल्यानंतर महाराष्ट्रातील समता परिषदेचा पहिला मेळावा शनिवारी बीडमध्ये संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे तर राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आमदार जयदत्त क्षीरसागर, आमदार सतीश चव्हाण, जिल्हाध्यक्ष बजरंग सोनवणे, समीर भुजबळ, आमदार उषाताई दराडे, अमरसिंह पंडित, राजेंद्र जगताप, सय्यद सलीम, पृथ्वीराज साठे, बापू भुजबळ, संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. पुढे बोलताना छगन भुजबळ यांनी विविध विषयावर घणाघाती भाषण केले. केंद्र आणि राज्य सरकार सर्वच आघाड्यावर अपयशी ठरले आहे. महिला मुलीवर अत्याचार होत आहे. मेक इन इंडियाच्या नावाने बॉम्ब घरातच बनवले जात आहेत. नोटबंदीने ओबीसींचे धंदे बुडाले आहेत. दलित आदिवासींना मारलं जात आहे. अर्धा महाराष्ट्र दुष्काळात आहे. सरकार करतंय तरी काय, असा प्रश्न आज भुजबळ यांनी विचारला. तुम्ही कोणत्याच आघाडीवर काही करू शकत नाहीत. उद्योगपती पळून जात आहेत आणि पंतप्रधान त्यांचं काहीच करत नाहीत, असाही प्रश्न यावेळी पंतप्रधानांना विचारला. दिल्लीच्या कारभाऱ्यांचं सारच फेल, नरेंद्र मोदी यांचे थेट नाव न घेता त्यांचं घर फेल, डिग्री फेल, लग्न फेल, चहा फेल, त्यांचं Gujarat model fail, make in India fail, नोटबंदी सारच फेल ठरलं आहे आणि आता राफेल समोर आलं आहे असंही यावेळी भुजबळ यांनी म्हणलं. तर त्यांच्यावरील आरोपाचाही खरपूस समाचार घेतला. देशात भयानक परिस्थिती आहे. सरकार विरोधात बोललं तर दाभोळकर पानसरे कलबुर्मी केला जातोय. आज जातीय धर्माच्या लढाया लावल्या जात आहेत. यातून सत्ता मिळवायची आहे, पण हे आम्ही होऊ देणार नाही, असाही इशारा सरकारला भुजबळ यांनी दिला.
आज आदरणीय भुजबळ साहेबांच्या साक्षीनं आपण सर्वांनी मनात खूणगाठ बांधू की ज्या ज्यामुळं तो त्रास भुजबळ साहेबांचा नव्हता, तो त्रास संबंध बहुजन समाजाचा होता, जो मागच्या दोन तीन वर्षापासून आपल्याला त्रास झालाय, त्याचा बदला घ्यायची वेळ येणाऱ्या काळात आपल्याला येणार आहे. त्यावेळेस आपण सर्वांनी ताकदीने या ठिकाणी पुढे येण्याची गरज आहे. एक तारखेला आदरणीय पवार साहेब येणार आहेत, याचा उल्लेख आदरणीय अण्णा.
घ्या. पण या राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा समाज किंवा मराठा समाज आणि दलित, हिंदू आणि मुसलमान हे अशा लढाया लावायचं काम जर कोणी राज्यकर्ते करत असतील, राजकीय पक्ष करत असतील, तर तुम्ही सगळ्यांनी जे आहे एकत्रित उभं राहून सांगितलं पाहिजे, आम्ही आमच्या हक्कासाठी लढू, पण आपापसामध्ये मारामारी करणार नाही. आमचं आमची लढाई सरकार बरोबर आहे, शासनाबरोबर आहे, कायद्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी आमची लढाई आहे. त्या आरक्षण सगळ्यांना मला आनंद वाटतो. शिवसेनेचं सुद्धा मी अभिनंदन करतो. जय महाराष्ट्र. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून त्यांनी जे आहे पाठिंबा दिला. मला आनंद वाटतो तो यासाठी की त्यांनी त्यांच्या भूमिकेमध्ये बदल केला म्हणून. कारण याच ओबीसी समाजाला आरक्षण देण्याचं ज्या वेळेला नक्की झालं त्यावेळेला शिवसेनेचं म्हणणं असं होतं की पोटाला जात नसते, जातीला आरक्षण देऊ नका, तुम्ही पोटाला आरक्षण द्या, गरिबीला आरक्षण द्या. त्यावेळेला ओबीसी आरक्षण देताना आपण विरोध जरी केला होता तरी आता मराठा समाजाला आरक्षण देताना आपण भूमिका बदलली, आरक्षणाच्या बाजूने उभं राहिला. धन्यवाद, आभार मानतो मी शिवसेनेचं सुद्धा आणि त्याचबरोबर बीजेपीचं सुद्धा, कारण त्यांनी सुद्धा त्यावेळेला नाकं मुरडली होती की कशाला पाहिजे हे सगळं सांगत होते. कोणी त्यावेळेला पाठिंबा दिला नाही. तुम्हाला इतिहास कळला पाहिजे, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पंच्याण्णवचा इतिहास कळला पाहिजे की काय झालं त्यावेळेला. त्यावेळेला विचार आमच्या त्या ऊस तोडकरी ज्या आहेत एका मुलीवर काहीतरी अत्याचार झाला, सर्रास अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे. सरकार करतंय का? सरकारच्या विरुद्ध बोलल्यानंतर कुणाचा दाभोळकर कर, कुणाचा पानसरे कर, कुणाचा कलबुर्गी, ठार मारला जात आहे. काय चाललं? Made in India, make in India, वारे वा मेक इन इंडिया, बरोबर आहे मेक इन इंडिया. घरातच बॉम्ब बनवायला लागले लोक. मेक इन इंडिया, गावठी बॉम्ब कुणासाठी होते ते बॉम्ब? का त्यांना जे आहे त्यांच्यावर कडक कारवाई केली जात नाही? कायदा सुव्यवस्थेची वाट लागली या देशामध्ये. कुठे अखलाक मारला गेला, कुठे रोहित वेमुला मारला गेला, कुठे नजीबला मारला. आसिफा नावाच्या एका लहान मुलीवर कित्येक लोकांनी बलात्कार केला. एक दलित समाजाचा आमचा बांधव लग्नाला केवळ घोड्यावर गेला नवीन कपडे घालून, म्हणून त्याला मारण्यात आलं. काय कुठे चाललं?
मला समजत नाही, नोटबंदी आली, एका दिवसामध्ये त्यांनी सांगितलं आमच्या प्रधानमंत्र्यांनी, आज रात को बारह बजे के बाद ये पांच सौ रुपया और हजार रुपए की जो है नोट, ये एक कागज का टुकड़ा मात्र रह जाएगा. और वो काहे के लिए? काला धन निकालना. आतंकवादी, दहशतवादी जे आहेत घुसतात, त्यांच्यावर मला कंट्रोल करायचा. काय झालं त्या नोटबंदीच्या ह्याच्यामध्ये? हा जो सगळ्यात जास्त भरडला गेला तो ओबीसी समाज. कोण कुंभार आहे, कोण लोहार आहे, कोण सुतार आहे, कोण माळी आहे, कोण काय आहे, सगळ्यांचे धंदे बुडाले. काळा पैसा आला नाही आला. दहशतवाद थांबला नाही थांबला. आज सुद्धा तिरंगा झेंड्यामध्ये गुंडाळून अनेक आमच्या सैनिकांची ज्या आहेत शवपेट्या या महाराष्ट्रात आणि या देशात येत आहेत आणि लोक रडतात. ताबडतोब भुजबळची प्रॉपर्टी निलाव, खरं सगळ्या प्रॉपर्टी अटॅच. आणि मग मी त्यांना सांगितलं, अरे तुम्ही माझी सगळी प्रॉपर्टी जरी अटॅच केली तरी लोकांचं प्रेम तुम्ही कसं काय अटॅच करणार आहे? स्वर्गीय सुरेश भट साहेबांनी लिहिलं, त्याच्यात थोडा बदल करून मी म्हणे, डांबले तुरुंगात जरी मज, डांबले तुरुंगात जरी मज, हा माझा अंत नाही, उठेन आता नव्यानं, हे सामर्थ्य नाशवंत नाही. अरे छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अशी अजून कुठलीही भिंत नाही. रोखण्यास वाट माझी, रोखण्यास वाट माझी, वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे, येतील वादळे, खेचेल तुफान, तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे या छगन भुजबळला पसंत नाही.
चालत राहणार आहे, लढत राहणार आहे. तुम्ही किती थांबवा आमची वाट, आम्ही चालत राहणार. आणि तुम्हाला सुद्धा मी सांगतो की तुम्ही आमची साथ द्या, तुम्ही माझ्या साथीला आहात. आणि म्हणून मी तुमच्या विश्वासावर सांगतो, दुनिया खिलाफ हो तो शिकायत नहीं मुझे, दुनिया खिलाफ हो तो शिकायत नहीं मुझे, तुम्हारे सिवा किसी की जरूरत नहीं मुझे.